नमस्कार. आता सत्या हा फोनवर बोलत रस्त्याने चाललेला असतो. सत्या हा कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि तो रस्त्याने चालत असतो, त्यामुळे त्याचं लक्ष आता फोनवर बोलता बोलता चालण्याकडे असतं. तिकडनं देविकाचा तो माणूस रस्त्याने चालत येत असतो. आता सत्याचं सुद्धा लक्ष नसतं आणि त्याचं सुद्धा लक्ष नसतं. आता चालता चालता दोघांचा एकमेकाला धक्का लागतो. धक्का लागल्यामुळे तो देविकाचा जो माणूस असतो तो आता सत्याकडे रागात बघू लागतो. आता सत्या सुद्धा त्याच्याकडे बघत असतो आणि सत्या त्याच्याकडे बघत असताना हा रागावलेला असतो आणि हा विचारतो, ए काय रे, सरळ चालता येत नाही का, धक्का मारतोस मला? त्यावेळी सत्या त्याच्याकडे बघत असताना सत्या त्याचा फोन ठेवतो आणि खिशात फोन ठेवून सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या त्याची डायरेक्ट कॉलरच पकडतो आणि म्हणतो, काय काय बोलला तू? अरे कळतं का तुला तू काय बोलला आणि तू कोणाला बोलला रे? त्यावर आता तो माणूस म्हणतो, अरे मी तर म्हटलो तू धक्का मारत चालला आहेस, मग ते तुला प्रेमाने बोलता येत नाही, असं सत्या म्हणतो. त्यावेळी देविकाचा तो माणूस खूपच घाबरलेला असतो. त्याला आता कळत नसतं की हा बहुतेक मला मारणार आणि मला आता इथे मार खाण्यापेक्षा पळून गेलेलं बरं. आता तो सत्याच्या हातात पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी सत्या म्हणतो, अरे कमीत कमी रस्त्याने चालताना बघून चालत जा. अरे मी फोनवर बोलतोय आणि मी रस्त्याने चालतोय आणि तू तर फोनवर बोलत नव्हतास ना, मग तुला तरी बघून जाता येत नव्हतं का? तू मला धक्का का मारलास? असं सत्या विचारत असताना आता हा माणूस खूपच घाबरला असतो. हा म्हणतो, दादा सोडा ना, जाऊ दे ना, अहो लागला धक्का, मी सॉरी म्हणतो पण सोडा ना दादा, सॉरी सॉरी सोडा. आणि देविकाचा माणूस तो आता सत्यापुढे सॉरी म्हणून तिथनं निघून जातो. सत्या सुद्धा आपल्या कामात असतो, त्यामुळे त्याला सोडून देतो आणि सत्या आणि तो दोघंही आपल्या मार्गाने निघून गेले असतात. इकडे निरूपाने आता लक्ष्मीला घरी बोललेले असते. लक्ष्मी म्हणजे मीराची आई. मीराची आई आता घरी आलेली असते. निरूपा म्हणते, जरा एक काम करा ना, जरा हे काम करा ते काम करा, असे तिच्याकडनं बोलून ती गोड बोलून कामं करून घेत असते. त्यानंतर आता म्हणते, लक्ष्मीबाई जरा एक काम करा, पटकन मला ना लादी पुसून द्या. आता लक्ष्मीबाई ही लादी पुसायला घेते. आता ती लादी पुसत असते आणि निरूपा सांगत असते, इकडे पुसा तिकडे पुसा, त्या कोपऱ्यात राहिलं इकडे राहिलं. आता लक्ष्मीबाई पुसत असते आणि तेवढ्यात तिथे मीरा येते. मीरा बघते बघते तर काय, लक्ष्मीबाई म्हणजे तिची आई साक्षात घरात येऊन लादी पुसते. आता मीरा राग येतो. मीरा म्हणते, आई उठ, तू काय करतेस, तू काय करतेस तुला कळतंय का? त्यावर आता लक्ष्मीबाई मीराकडे बघत असते. आता मीराच्या लक्षात येतं हे सगळं काम तिला लावणारी निरूपा आहे. मीरा आता धावत निरूपाकडे जाते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईला हे काम सांगण्याची आणि तुम्ही माझ्या आईला ही कामं काच सांगितलीत? त्यावर निरूपा म्हणते, अगं तू बाहेर गेली होतीस ना, मग तुझी कामं कोण करणार? आता तूच नाहीस म्हणून तुझ्या आईला बोलवली. आता मीराला ते सहन होत नाही आणि मीरा निरूपाला एक धक्का देते आणि म्हणते, स्वतः कामं करायची नाहीत आणि दुसऱ्याला कामं लावायची, हे तुमची सवय बेकार आहे. आणि दुसऱ्याला प्रत्येक वेळेला बोल बोल बोलता, कधी कुणाचा मान ठेवत नाही तुम्ही. अहो तुम्हाला मान नाही ठेवता येत, निदान माणुसकी तरी असेल की नाही तुमच्याकडे? अहो ती माझी आई आहे, तिला तुम्ही कामाला लावलीत आणि ती पण ला झाडू पोछा करायला. आता निरूपा हादरलेली असते. लक्ष्मीबाई म्हणते, अगं काय करतेस मीरा, त्या तुझ्या सासूबाई आहेत. त्यावर मीरा म्हणते, हे मी आधीच करायला होतं, आता मी खूप लेट केलंय. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.